हाय नमस्कार, मी शोभा तुम्हा सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. कशा आहात सगळेजण? श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ सगळ्यांना. कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी सगळ्यांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. कशामुळं?
असंच शाळेत वाटले.
अशीच वय. आणि माऊली बाळ बघा आपल्या मम्मीसाठी एवढी जिलबी द्यायला आलाय, है ना? जिलबी द्यायला आलाय. हात धुला. आणि माऊलीचा मित्र काय झालेला आज ईश्वर?
ईश्वर.
इकडे ना माऊली. शाळा कशाला सुटली माऊली? कशाला शाळा सुटली? भात खायला वय. खाल्लं का भात?
खाल्लं नाही.
का? इकडे ना. का भात खाल्ला नाही तू? ही शर्टची गुंडी निघाली. शर्टला गुंडी नाही, काय नाही. हा, चप्पल घातली. बर बर, बाय बाय.
Bye bye.
शाळेत ना जिलबी भेटली बघा. तर माऊली माझ्यासाठी ना असे दोनच जिलबीचे वेड ना घेऊन आलाय, घे मला द्यायला आलाय घरी. ते बघा, त्याला जास्त गोड आवडते, पण माहीत नाही आज का मला द्यायला आलाय काय माहीत नाही. तर त्यांनी खाल्ला असेल बघा, तर मला पण एवढी द्यायला आलाय. आत्ता 4:30 वाजलेत बघा. आणि माझं म्हणलं तर ब्लाऊज कट करायचं चालू होतं. ते बघा, जसं ब्लाऊज कट करायचं चालू होतं. आणि आता दळणं आलेत का नाही, आज लवकरच गिरण चालू करावी लागली. तर असा होता उन्हाचा कडाका चालू झाला का नाही, भरपूर असं ऊन चालू झालेलं आहे. आणि त्या दिवशी का नाही मी जे गुलाब आणलेलं आहे ते आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. सकाळपासून ना बरंच काम होती. तर सकाळी सकाळी बघा कपडे भांडी वगैरे सगळी करून घेतली. आणि आज तब्येत बरी नसल्यामुळं का नाही आज व्हिडिओला पण ना व्हिडिओ शूट करायला काही वेळच नाही भेटला. तरी बघा अशा पद्धतीचं ना खूप छान असं गुलाबाचं एक झाड आणलेलं आहे, दोन झाड आणलेले आहेत. तसं खूप छान असं बघा फुलं आलेलं आहे बघा. तर उद्या ना हे कट करू आता. अशूचं चाललं होतं कालच कट करायचं, पण काल काय कट केलं नाही. तर हे बघा उद्या कट करूया म्हणलं, थांब 2 दिवस. आणि इकडं पण अशा पद्धतीचं मस्त छान कळी आलेत फुलाला. हे बघा आता इकडं पण फुल उमलायला लागले. आणि हे बघा असं पाणी मारण्यासाठी ना, झाडाला पाणी घालण्यासाठी हे असं मी एका बाटलीचा प्रयोग केलेला आहे. आणि झाडं लावण्यासाठी ना परत मी एक माती पण आणून ठेवली एका बकेटमध्ये. तर चला आता झाडं पण लावून घेणार आहे मी.
बघा, तुम्हाला पण कसं वाटलं ना कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. तर बघा, अशा पद्धतीचं ना गुलाब आहे आपलं, खूप छान असं फुल उमललेलं आहे बरं का. इकडं सुद्धा हे सुद्धा आता हे सुद्धा उमललेलं आहे ना नक्की शेअर करते तुमच्याबरोबर. बघू कसं उमलते. आणि आज जरा ना भरपूर अशी कपडे होते बघा धुवायला. तर अक्षता माऊली काल घरीच होते ना, सारखं कपडे बदलायचं, इकडं जायचं तिकडं जायचं असं चालू होतं दोघांचं पण. आणि गवताला ना आज ब्रेक आहे. तर आज पण बापूंनी बघा शेळ्यांसाठी असं मस्त शेळी चकूचा पाला आणलेला आहे. आणि परत गवत, परत मी अजून कालवाडं आणलेलं. आणि इकडे एवढीशी दळणं आले. आणि आज लवकरच किरण चालू केली बघा, दळणं आल्यामुळं का नाही परत संध्याकाळच्याला इतकी गडबड होती आहे. आणि आज सोमवार आहे, माहीत नाही माऊलीच पप्पा कधी येतात कधी नाही, कधी उशीर होतो कधी लवकर येतात. तर असं चला आता शेळीचं बघा बाहेरचं आवरायचं, सगळं झाडून वगैरे काढायचंय. भाजीवाली बाया मावशी आले. त्या दिवशी बघा दोन गुलाबाची झाडं आणलेली ना, तर अशा पद्धतीचे होते. असे गुलाब येतात त्याला, एकाला चॉकलेटी आणि एकाला ना केशरी कलरचे. तर असे बघा गुलाबाचे म्हणलं चला आता दोन बकेट होते ना, गेल्या वेळेस आईकडून आणले होते, तर त्याच्यामध्ये लावून घेऊया. तर छान मुळ्या पसरते. तर थोडीशी बघा रानात जाऊन एक बकेट, मोठी बकेट ना माती आणलेली मी. आणि अगोदर थोडंसं खाली माती टाकून त्याच्यानंतर पाणी टाकून अशा पद्धतीचं बघा झाड लावायचं चालू आहे. तर बरोबर आहे का काय तुम्ही नक्कीच सांगा मला कमेंट बॉक्समध्ये. अशा पद्धतीचं मी झाड लावते. आणि दुसऱ्या बकेटमध्ये पण तसंच लावायचं आहे. आणि अगोदर का नाही ह्या बकेटला का नाही एक गज असतो ना, त्याच्याने बघा मी असं छोटी छोटी बोळं पाडून घेतली खाली बुडाला परत साईडनं. आणि ह्याच्यामध्ये जे काय दगडं वगैरे होती ना, कचरा सगळा काढून घेतला निवडून. आणि हे बघा खाली अशी काळी एकदम काळी कुळकुळीत ना अशी माती होती. आणि इकडं माऊलीचं चाललं होतं कुरकुरं खायचं, जरा माऊलीचं ना नागापणा चालू होता. इकडं अक्षताची मैत्रीण वगैरे आलेली. तर मग माझं म्हणलं तर काम चालू होतं, दोन्ही पण कामं चालू होती. आतमध्ये गिरण चालू होती, दळणं पण भरपूर आलेली. आज मी 4 वाजताच गिरण चालू केलेली ना, भरपूर दळणं होती. तर म्हणलं चला झाडं पण लावून होतील, कालची जी झाडं आणलेली होती ना ती म्हणलं चला आता लावून घेऊया. काय आणलं आत्या? ते किचन कशाला आणलंय? किचन अयो अक्षतासाठी काय काय आणलंय आत्या ना. आज मोर्चाला गेले ते सोलापूरला. तर हे बघा काय काय आणलंय. हे कानातलं,
ती काय आजी?
परत हे चाप,
हे राधीला आणलं.
दोघींना दोन कानातले, दोघींना दोन चाप आणले.
आणि किचन आणलंय हे.
मला ते घे.
ए, मला किलीला आणलंय.
आजीला आणले, आजीला आणले तुम्हाला होय. अजून काय आणलं आत्या?
एवढंच आणलंय. तर हे अक्षताला बघा.
80 किती?
हे गळ्यातलं असं आणलंय. हे होय.
हो.
छान आहे की मग.
10-10 रुपयाला प्रत्येक कोणची पण घ्या 10-10 रुपयाला.
छान आहे की.
80 रुपयाचं आणलंय.
हे बघा, असे मस्त असं कानातले आणलेले आहेत. वा वा वा, छान आणलेत अहो.
रुपयाचं आहे.
छान आणले त्या कानातलं. हे बघा, हे असं क्लिप आणले काय चाप.
साठच झाले. मला कानातलं काढायचं.
हा, कानातलं काढायचंय, राहू द्या कानातलं. छान आहे. एक रुमाल आणला. आता हे रुमाल लय मऊ आहे बघा, आहे का नाही? ते किचन बघू कसलं आहे.
बघ मला दाखव.
आता हे सगळं करायचं होतं किचन.
लाईट आहे त्याला.
मागं लाईट आहे.
हा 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 असं आहे वे.
दाखव की मला.
माऊलीचं तर लय आगावपणा असतंय मध्ये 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 मध्ये.
दे म्हणा मला.
कसा आगावपणा करत असतोय त्याला.
सिद्धेश्वर मंदिरात जाऊन तिथं दर्शनही घेतलं, जेवणही केलं. तिथनं पुन्हा मग मोर्चाकडे आलो. मोर्चापाशी थांबलो, बसलो बसलो. ते झालं भाषण हे.
बायकांनी लय खरेदी केली असेल.
कुठं कुठं काय काय गेलो, कुठं थांबलो नाही आम्ही पुन्हा दुसरीकडे.
काय होतं वात्या, नेमकं काय होतं?
अंगणवाडीचा मोर्चा, पेन्शन लागू करा, ग्रॅज्युएटी करा, मानधन वाढवा, वेतन द्या. हा, आमचं आणि हे फिक्स वेतन करा, रजिस्टर कमी करा, लाडक्या बहिणीचं आम्ही काम करणार नाही ते आमचं.
ते पण काम तुमच्याकडे आले का
नाही, आम्ही बंद केलं ते करायचं नाही म्हणून सांगितलं आम्हाला. कामाने काम लई वाढवायला लागले तिथे ना.
त्या सोलापूरला गेलत्या बघा मोर्चाला. येताना का नाही थोडंसं का होईना घेऊन आले अक्षताला, राधिकाला. परत ना त्यांच्यासाठी किचन, परत ना जे काही सांगितलं ते तुम्हाला सांगितलेलंच आहे मी. आणि थोडंसं बघा आणले बरेच भरपूर असं काय काय तिकडं सोलापूरला मॉल वगैरे काय काय भरपूर असं असतंय. तर तिथं थोडीशी शॉपिंग करून आली. आत्या बघा कुठं कुठं जाऊन आल्यात, मला व्हिडिओ आणलाय काढून दाखवायला. तर आपण बॅक कॅमेराने बघा. मोर्चाला गेलेलं का नाही असं व्हिडिओ शूट केलेला आहे. बऱ्याच बायका आत्या, भरपूर अशा बायका होत्या बघा, है ना?
सगळ्यांनी लाल
प्रत्येकाने लाल साडी घातली होती काय?
लाल कलरच्या साड्या घालायला लावल्या.
अधून मधून एक दोन बायकांनी असं वेगवेगळ्या घातल्या होत्या की.
ज्यांच्याकडे नाही त्यांनी काय करा.
हां, ज्यांच्याकडनं त्यांनी. भरपूर अशा बायका होत्या की. असं सोलापूरला गेल्यानंतर बघा तिथं मोर्चा असं चालू होता. किती ते किती वेळ होतं टायमिंग?
मग 11 वाजेपासून 2, 2:30 वाजेपर्यंत होतं.
होय. मग कुठे कुठे जाऊन आला ते? तेवढंच का मोर्चाच का?
सिद्धेश्वर मंदिरात जाऊन आलो, मोर्चाला बसलो. पुन्हा तिथनं लगेच पळालो आम्ही इकडं लगेच एसटीनं, आधार होईल म्हणून पुन्हा.
एसटीने गेलता होय?
मग एसटीनेच गेलोय की आम्ही.
सकाळी गाडी केलती ना?
ती सोनाची होती गाडी टेंभुर्णीपर्यंत.
होती वे.
हा.
म्हणलं.
पुन्हा एसटीने गेलोय.
तिला बघा कसं नाद लागते आजीचा मोबाईल बघायचा. मी परत का नाही संध्याकाळच्या जेवणासाठी बघा असं मस्त गरमागरम वरणातल्या चकुल्या बनवलेल्या. तर आता बरेच दिवस झाले ना, तर म्हणलं चला आज चकुल्या बनवा इकडं म्हणलं. तर असं बघा तेल परत लसूण टाकून ना फोडणीचा भात बनवलेला. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. बाय.